जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक एकने अत्यंत उपयुक्त असे संविधान साक्षरतेचे नव उपक्रम संविधान अमृत महोत्सव वर्षानिमित्त दिनदर्शिकेच्या माध्यमातून केलेले आहे असे प्रतिपादन मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक एकच्या दोन हजार पंचवीस दिनदर्शिका प्रकाशनाप्रसंगी भावना व्यक्त केल्या क्यू आर कोडच्या माध्यमातून संपूर्ण संविधान आणि संविधानाचे विविध वैशिष्ट्ये दिनदर्शिकेच्या माध्यमातून सर्वसामान्यांना अवगत काम करून पतसंस्थेने एक वेगळा आदर्श या माध्यमातून दिल्याचे जंगम यांनी सांगितले जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या सभागृहात झालेल्या या कार्यक्रमास अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला बालकल्याण प्रसाद मिरकले वरिष्ठ वैज्ञानिक मुस्ताक शेख कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी संजय पारसे पंडित भोसले आदी उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर प्राध्यापक डॉक्टर ऋतुराज भुवा उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रास्ताविक चेअरमन डॉक्टर एस पी माने यांनी केले सूत्रसंचालन ज्येष्ठ संचालक विवेक लिंगराज तर व्हॉइस चेअरमन सुरेश कुंभार यांनी आभार प्रदर्शन केले कार्यक्रमाप्रसंगी संचालक विष्णू पाटील शाहजहान तांबोळी श्रीधर कलशेट्टी विजय सिंह घेरडे विशाल घोगरे गजानन मारेडकर शिवानंद तजमूल मुतवली विकास शिंदे मृणालिनी शिंदे श्वेता राऊत आदी उपस्थित होते कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दत्तात्रय देशपांडे अशोक पवार सुभाष काळे रीमा पवार कल्याणी माने नंदिनी पुजारी प्रसन्न स्वामी हनुमंतराव गायकवाड यांनी परिश्रम घेतले सोहळ्याचा या संस्था प्रगती पथावर आणण्यासाठी आमच्या जिल्हा कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे जे सभासद आहेत त्यांनी आमच्यावर जो दृढ विश्वास दाखवला त्यामुळे आम्ही त्या यशाला पात्र होण्यासाठी आज संस्थेची वाटचाल भाग भांडवल सतरा कोटी एक लाख बास हजार तीनशे पासष्ट असून बचत सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या न्यूज एक्सप्रेस सोलापूर या वृत्तवाहिनीवर वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश